Rahaupdatenews.
जळगावात आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीचे आंदोलन. जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा केला निषेध व्यक्त. कथित घोटाळ्यात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात आम आदमी पार्टीच्या वतीने आंदोलने केली जात आहे. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आले. तसेच केजरीवाल यांना अटक केल्याबद्दल केंद्र शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात तीव्र शब्दात घोषणाबाजी करण्यात येऊन त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. भाजप सरकार ही केजरीवालांना घाबरत असून सूडबुद्धीने ही कारवाई करत असल्याचा आरोप यावेळी आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी अमृता नेतकर, महानगराध्यक्ष, आम आदमी पार्टी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
वंदे मातरम. माझं नाव अमृता सिद्धार्थ नेतकर, मी आम आदमी पार्टी महानगर अध्यक्ष आहे. काल अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. हायकोर्टाने ईडीला नोटीस जारी केलेली असतानाही, त्यांचं केजरीवालांचं प्रकरण कोर्टात प्रलंबित असताना देखील केजरीवालांना अटक करण्यात आलेली आहे. अशी कोणती घाई होती ईडीला की 2 तासात केजरीवालांच्या घरी जाऊन त्यांना अटक केली, हे आम्हाला समजत नाही. हे एकाच गोष्टीचा पुरावा आहे की आज मोदी सरकार भारत देशात फक्त आणि फक्त केजरीवालांना घाबरतायत. पण मोदी सरकार हे विसरतंय की ते केजरीवालांना अटक करू शकतात, पण त्यांच्या विचारांना नाही. केजरीवालांचे विचार फक्त त्यांच्यासोबत नाही, ह्या भारत देशातील प्रत्येक माणसाच्या मनात आहेत, कारण त्यांनी प्रत्येक माणसासाठी काम केलेलं आहे आणि माणसाच्या मनामध्ये घर केलेलं आहे. मी एवढंच सांगू शकेल आता की हम न झुकेंगे न बिकेंगे, हम लढते रहेंगे.
काय मागणी आता?
मागणी काय हीच आहे की केजरीवालांच्या विरुद्ध तुमच्याकडे आहेत का पुरावे? तुम्ही त्यांना असं डांबून ठेवू शकत नाही. त्यांचं प्रकरण लवकरात लवकर त्यांच्या प्रकरणावर सुनावणी व्हावी.
सूडबुद्धीने केली का कारवाई?
प्रश्नच नाही. आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय इथं काय खेळ चाललेला आहे. BJP is washing powder Nirma. जा, तुमचे सगळे डाग धुवून या. आणि जे नाही जात त्यांना ते बंद करतात, डांबून ठेवतात. ही सूडबुद्धीच आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.